दर्जेदार उखाणे. उखाणा पहिला. सुटलीये थंड थंड हवा, रंग चढलाय मनाला नवा नवा. सुटलीये थंड थंड हवा, रंग चढलाय मनाला नवा नवा. झालंय लग्न रावा सोबत, आता हा संसार माझा नवा नवा. झालंय लग्न रावा सोबत, आता हा संसार माझा नवा नवा. उखाणा दुसरा. मन भरलंय देवाच्या नामस्मरणाने, मन भरलंय देवाच्या नामस्मरणाने, पण जीवन रंगलंय तिच्या माझ्या जीवनात येण्याने, पण जीवन रंगलंय तिच्या माझ्या जीवनात येण्याने. उखाणा तिसरा. कवळ्या कवळ्या उन्हांनी बहरली फुले, कवळ्या कवळ्या उन्हांनी बहरली फुले, रावानी सजलीत माझ्या सुंदर सुंदर जीवनाचे गुलगुले, रावानी सजलीत माझ्या सुंदर सुंदर जीवनाचे गुलगुले. उखाणा चौथा. सुंदर सुंदर वेलींनी तरुला आली शोभा, सुंदर सुंदर वेलींनी तरुला आली शोभा, तिच्या सुंदर सुंदर पावलांनी माझ्या घराला आली शोभा, तिच्या सुंदर सुंदर पावलांनी माझ्या घराला आली शोभा. उखाणा पुढचा. खेळते मी चेस आवडीने, वेगळी झेप घेतली माझ्या मनाने. खेळते मी चेस आवडीने, वेगळी झेप घेतली माझ्या मनाने. छान छान जीवन केले माझ्या रावाने, छान छान जीवन केले माझ्या रावाने. धन्यवाद.